आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष खुसखुशीत असे 10 ते 15 मिनिटात तयार होणारे सुदामा लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. नैवेद्यासाठी वेगवेगळे प्रकार घराघरांमध्ये केले जातात, पण असे हे लाडू तुम्ही एकदा नक्की करून बघा. नैवेद्यासाठी करू शकता किंवा अगदी खाण्यासाठी सुद्धा तुम्ही तयार करू शकता. 1.5 ते 2 महिने अजिबात खराब होत नाही. मुलांसाठी तुम्ही नक्की करून बघा. हे लाडू खूप पौष्टिक बनतात. गुळाचा पाक करावा लागत नाही. अगदी 1 ते 2 चमचे तूप लागतं. रेसिपी भरपूर टिप्स शेअर केलेली आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष 10 ते 15 मिनिटात तयार होणारे खुसखुशीत असे सुदामा लाडू आज आपण बनवतोय. त्यासाठी इथे मी हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर एक वाटी भरून पोहे घेतलेले आहेत. जे आपण कांदे पोहे करण्यासाठी पोहे जाड पोहे वापरतो तेच पोहे इथे मी घेतलेले आहेत. पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ इथे मी साधाच घेतलेला आहे, केमिकल विरहित असा गूळ घेतलेला आहे. अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. पाव वाटी सुकं खोबरं असं किसून घेतलेलं आहे. 2 चमचे पांढरी तीळ घेतलेली आहे. पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे ही पांढरी तीळ घेतलेली आहे. आता गूळ सोडून आपल्याला हे बाकी सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली. कढईत आता अर्धा चमचा तूप घालूया. तूप आपलं छान गरम झालं की त्यात आपल्याला पोहे घालायचे आहे. पोहे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. अगदी हाय फ्लेमवर आपल्याला हे पोहे भाजायचे नाही. अगदी गुलाबी रंग येईपर्यंत छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटांपर्यंत हे पोहे आता भाजून घेऊया. 2 ते 3 मिनिटांपर्यंत छान असे खरपूस आपले पोहे भाजून घ्यायचे आहेत. इथे आपले पोहे छान असे भाजले गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या पोह्यांचा रंगसुद्धा बदललेला आहे. यापेक्षा जास्त पोहे आपल्याला भाजायचे नाही. आता आपण हे पोहे एका ताटात काढून घेऊया. आता त्याच कढईत अर्धी वाटी शेंगदाणे घालूया. शेंगदाणेसुद्धा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. अगदी 15 मिनिटात हे सुदामा लाडू तयार होतात. तुम्ही या श्रीकृष्ण जन्माष्टमीला प्रसाद म्हणून हे सुदामा लाडू नक्की करून बघा. लहान मुलांना सुद्धा फार आवडतात हे लाडू. तुम्ही असे जरी हे लाडू लहान मुलांसाठी करून ठेवले तर 1 ते 2 महिना आरामशीर टिकतात.
इथे आपले शेंगदाणेसुद्धा जवळपास भाजले गेलेले आहेत, यापेक्षा जास्त भाजायचे नाही. आता आपण हे काढून घेऊया. आता कढईत परत पाव चमचा तूप घालूया. तूप छान गरम झालं की इथं मी पाव वाटी सुकं खोबरं घेतलंय ते घालूया. सुकं खोबरं आपल्याला कमी गॅसवर छान असं भाजून घ्यायचं आहे. हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला सुकं खोबरंच घ्यायचं आहे, जेणेकरून आपले हे लाडू 2 महिने आरामशीर टिकतील. त्यातच मी आता ही पांढरी तीळ घालते. ती तीळसुद्धा छान अशी भाजून घेऊया. इथे मी काही ड्रायफ्रूट्स घालते. 2-3 काजू आणि 2-3 बदाम घातले. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. हे लाडू लहान मुलांसाठी पौष्टिकसुद्धा आहेत, म्हणून लहान मुलांना हे लाडू तुम्ही केव्हाही बनवून खायला देऊ शकता. आपलं सर्व जिन्नस छान असे भाजले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. इथे मी सर्व जिन्नस भाजून एका ताटात असे ओतून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सर्व थंड करून घ्यायचं आहे आणि मगच मिक्सरला बारीक फिरून घ्यायचे आहेत. इथे आपलं सर्व साहित्य थंडगार झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेऊया. इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यात आधी मी पोहे बारीक करून घेते. पोहे आता मी मिक्सरला छान असे बारीक फिरून घेते. पोहे इथे मी छान असे बारीक वाटून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता हे वाटलेले पोहे एका ताटात ओतून घेऊया. आता आपल्याला शेंगदाणे बारीक वाटून घ्यायचे आहेत. इथे मी शेंगदाणे सुद्धा वाटून घेतलेले आहेत. आता वाटलेल्या शेंगदाण्यामध्येच सुकं खोबरं, पांढरी तीळ आणि काही ड्रायफ्रूटचे तुकडे हे सुद्धा आपण एकत्र असे वाटून घेऊ. इथे मी सर्व जिन्नस बारीक असे वाटून घेतलेले आहेत, ते सुद्धा या ताटात ओतून घेऊया. आता यात आपल्याला पाऊण वाटी गूळ घालायचा आहे. इथे मी साधा केमिकल विरहित असा गूळ घेतलेला आहे, तो घालूया. हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला चिक्कीचा गूळ अजिबात वापरायचा नाही, साधाच गूळ वापरायचा आहे. ह्या गुळाने आपल्या लाडूंना कलरसुद्धा खूप छान येतो. हा गूळ आपण मिक्स करून घेऊया. आता मी हे 2 बॅचमध्ये मिक्सरला छान असं फिरून घेते, म्हणजे सर्व साहित्य आणि गूळ छानपैकी एकजीव होईल आणि आपले लाडू छान वळतील. इथे मी सर्व मिश्रण असं छान वाटून घेतलेलं आहे. गूळसुद्धा छान असा एकजीव झालेला आहे. याच पद्धतीने मी दुसरी बॅचसुद्धा वाटून घेते.
इथे मी दोन्ही बॅचेस छान अशा वाटून घेतलेल्या आहेत. आता सगळ्यात शेवटी अर्धा चमचा वेलची पूड घालूया. वेलची पूड घातल्यामुळे आपले लाडू चवीला खूप छान लागतात. आणि आपण या लाडवांमध्ये गूळ घातला आहे म्हणून थोडी जायफळ असं किसून घालायचं आहे. जायफळ घातल्यामुळे लाडू चवीला अगदीच अप्रतिम लागतील. गुळाचा पदार्थ म्हटला की जायफळ घातल्यावर त्याची चव अजून वाढते. आता चिमूटभर मीठ घालूया. कुठलाही गोडाचा पदार्थ म्हटला की त्यात थोडं मीठ घातलं की पदार्थाची चव अजून वाढते. आता हे सर्व साहित्य छान असं हाताने मिक्स करून घेऊया. हाताने छान असं मिक्स झाल्यावर आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे. तूप घालून परत एकदा छान असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपले हे लाडू छान असे पटापट वळले जातील. हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला कुठेही गुळाचा पाक वगैरे बनवायची गरज नाही. अगदी 10 ते 15 मिनिटात हे लाडू बनवून तयार होतात. या जन्माष्टमीला तुम्ही नक्की करून बघा. अगदी कमी साहित्यात हे लाडू तयार होतात. तुम्हाला तुपाचं प्रमाण कमी वाटत असेल किंवा तुमचे लाडू वळत नसतील तर तुम्ही अजून एखाद 2 चमचा तूप यात घालू शकता. गुळाचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी परत अजून 1 चमचा तूप घालते. या मिश्रणात आपण 2 चमचे तूप घातलंय. आता आपण यांचे लाडू वळून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकाराचे लाडू वळून घेऊ शकता. इथे मी छोट्याच आकारात हे लाडू वळवते. अगदी सहज आपले हे लाडू तयार होत आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपला पहिला लाडू बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सजावटीसाठी खसखस किंवा काजू बदाम यांचे कापसुद्धा लावू शकता. इथे मी थोडी खसखस घेतलेली आहे. थोडी खसखस या लाडूंना वरून अशी लावून घेते.
तुमच्याकडे असेल तर घ्या, नाही घेतली तरीसुद्धा चालेल. खसखस लावून परत असं गोल फिरून घ्यायचं. इथे मी काही मगजबीचे तुकडे लावते. बघा किती सुंदर असा आपला हा सुदामा लाडू बनवून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने इथे मी सर्व लाडू बनवून घेते. इथे आपला दुसरा सुद्धा लाडू बनवून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने इथे मी सर्व लाडू बनवून घेते. इथे आपले सर्व लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान असे लाडू आपले इथे सुदामा लाडू बनवून तयार झालेले आहेत. खूप मऊसूद आणि खुसखुशीत असे हे लाडू तयार होतात. तुम्हाला एक फोडून दाखवते. तुम्ही बघू शकता आतपर्यंत खूप छान असे खुसखुशीत असे हे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्ही ह्या जन्माष्टमीला नक्की करून बघा. एवढ्या मिश्रणात आपले जवळपास 7 लाडू बनवून तयार झालेले आहेत. इथे मी लहान साईजचेच लाडू बनवलेले आहेत. प्रसादासाठी असे लहान साईजचेच लाडू बनवले जातात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.